तरी त्यांनी भांडून भांडून जावयांनी आणि नंदनी दोघांनी भांडून म्हणले, नाही, आम्हाला गाडी पाहिजेच. MG हेक्टर बुक केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली. नाही, मला फॉर्च्युनरच पाहिजे. माझ्या संग भिकारी पोरं हिंडतात, त्यांना गाड्या मिळतात, मला MG हेक्टर नाही पाहिजे, मला हीच गाडी पाहिजे.
एवढंच.
सोन्याची तशीच मागणी झाली. 1,20,000चं घड्याळ भाव घेतलंय. सुरुवातीपासून सांगायचं म्हटलं तर हे लव्ह मॅरेज आहे. ह्या लव्ह मॅरेजला यांच्या घरातनं सगळ्यांचा विरोध होता. सगळे म्हणत होते नाही करायचं, पण वैष्णवी मला म्हणायची, मामा तुम्ही काहीतरी सांगा घरच्यांना समजून, तुम्ही काहीतरी सांगा, मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. त्यांनी काय जादूटोणा केला होता भाऊ बहिणींनी का त्या सगळ्या फॅमिलीनी माहीत नाही, पण तिला एवढं हिप्नोटाईज केलं होतं की ती त्याच्यासंगच लग्न करायचं असं वारंवार म्हणत होती.
हं,
मग एक दिवस असा झाला की हे घरामध्ये यांच्या वाद झाले.
हं,
वाद झाल्यानंतर आनंद ICUला ॲडमिट होता. ICUला ॲडमिट असताना शशांक इथं आला आणि त्यांनी
हं, हं. दोघं बहीण.
दोघं बहीण भाऊ गाडी घेऊन इथं आले. इथून आले येऊन तिने वैष्णवीला फोन केला की आत्ताच्या आत्ता तू माझ्या संगत चल, मी तुला घेऊन जाणार आहे. मग तिने माझ्या मुलाला मेसेज केला प्रणवला की बाबा मी आता शशांकबरोबर पळून चालले. ती म्हणली, अरे वेडा वेडी आहेस का तू, आत्ता तुझे वडील ICUमध्ये आहेत आणि तू असा का निर्णय घेते? त्यांनी लगेच मला सांगितलं, मुलीचे मामा अविनाश परांडे, आम्ही हॉस्पिटलला होतो, आम्ही धावत पळत इथं आलो. तिला बेडरूममध्ये होती ती, तिला थांबवलं. म्हणलं तू हा निर्णय असा घेऊ नको. नाही म्हणली, मी त्याच्याबरोबर जाणारच, असा तिचा निर्णय ठाम होता तिचा. व मग तिला आम्ही समजून सांगितलं, म्हणलं त्याला तू फोन करून सांग, मामा बोलतायत, दुनिया मामा बोलतायत, निर्णय नंतर घेऊ आपण. तर ते झाल्यानंतर मग आम्ही यांची समजूत काढली व आपलं मुलं आपली इज्जत जाईल समाजामध्ये, त्या इज्जतीसाठी आपण लावून द्या.
तिथून खरं तर हे सगळं आपण जुळवून आणलं, तुम्ही जुळवून आणलं.
हा,
पण आता ही घटना घडली. काय नेमकी मागणी आहे आणि काय शिक्षेची मागणी करताय?
ह्याच्यामध्ये हा हुंडाबळीचा प्रकार आहे. कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये आनंद म्हणला, अरे मला तुम्हाला मुलगीच द्यायची नाही, तुम्हाला मुलगीच द्यायची नाही. तरी त्यांनी भांडून भांडून जावयांनी आणि नंदनी दोघांनी भांडून म्हणले, नाही आम्हाला गाडी पाहिजेच. गाडी बुक केलेली गाडी, MG हेक्टर बुक केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली. नाही, मला फॉर्च्युनरच पाहिजे. माझ्या संग भिकारी पोरं हिंडतात, त्यांना गाड्या मिळतात, मला MG हेक्टर नाही पाहिजे, मला हीच गाडी पाहिजे.
एवढंच.
सोन्याची तशीच मागणी झाली. वारंवार त्यांनी 1,20,000चं घड्याळ भाव घेतलंय. पण नंतर 6 महिन्यानंतर जो प्रकार घडत गेले त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं, वैष्णवी काय आहे? ती म्हणते, मामा माझी चूक झाली, माझा निर्णय चुकला, आता मी काय करू?
म्हणजे तिने जो घेतलेला निर्णय तिला पश्चाताप होत होता की माझी चूक झाली, पण त्याला नाईलाज होता.
होत होता.
मला याच्यावर एकच म्हणायचं आहे, अजितदादांना मला एक निवेदन करायचं आहे, दादा ह्या लाडक्या बहिणीला न्याय द्या. आज तुम्ही लग्नामध्ये पण म्हटला होता, मी त्यावेळेस स्टेजवर होतो, त्यांच्या जो बोलण्याचा टोन होता, अरे यांनी राजा भाऊनी तुमच्याकडे गाडी मागितली का तुम्ही दिली, ह्या शब्दातच सगळं काय आलं असं मला वाटतं. ह्या सगळ्या हगवणे फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे. माझ्या मते त्यांनी तिला मरण्यास प्रवृत्त केलंय. तिची मारहाण जी अमानुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे. डॉक्टरांनी ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की घरातच गेलेली आहे, इथं आम्ही फक्त हे प्रयत्न करतोय.
ठीक, नाव सांगा.
माझं नाव उत्तम भैरट, मी मुलीचा मामा आहे.